तर हाय हॅलो, कशा आहेत? पुन्हा एकदा हाऊस वाईफ व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर आज काय झालं, खूप दिवसानंतर जे आहे तर ते माहेरी चालले होते आणि खूप सारी ट्रॉफिक जाम होती. तर चाकण जे आहे तर तिथे डेलीची ट्रॉफिक ही होतेच. तर मी चालले होते बाईकवर, तर त्यासाठी थोडा वेळ थांबलेले. तर त्यानंतर नाश्ता करण्यासाठी जे आहे तर ते थांबले होते, कारण त्यांचा मामा आला होता. तर म्हटलं काहीतरी नाश्ता करावा. तर फायनली नाश्ता वगैरे करून जे आहे तर ते मी पोचले होते माहेरी. आणि माहेरी गेल्यावरती मावशीची जी मस्ती आहे तर ती फुल चालू असते आणि बाबांचा लाडका जो नातू आहे तर तो बाबांच्या शेजारी बसलेला असतो किंवा त्याला बाबाच लागतात. आणि त्यानंतर माहेरी गेल्यावरती स्वयंपाकाला जो आहे तर तो थोडासा आराम भेटतो. तर जितके दिवस मी माहेरी आहे तर तितके दिवस मम्मी जी आहे तर तीच बऱ्यापैकी स्वयंपाक करते. मला जे काय आहे तर ते स्वयंपाक वगैरे करायचं टेन्शन नसतं किंवा ती करू देत नाही. तर खूप छान केअर वगैरे करते ती. खूप अशी दरवेळेस मी गेले की हे नको करू ते नको करू, तो रोजच करत असते. तर यामुळे खूप सारा रिलॅक्स भेटतो. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा जो व्लॉग आहे तर तो कंटिन्यू केलेला. तर मी गेले होते सासरी सकाळी झाल्यानंतर, कारण माहेरून सासरी जायला जे आहे तर ते जवळ आहे, हार्डली फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतात. तर त्यानंतर मी आले होते सासरी. तर सासरी जे आहे दारात अशा पद्धतीचा आंबा आहे आणि आता जो आहे तर तो आंब्याचा मोहर यायचा सीझन जो आहे तर तो झालेला आहे चालू. तर अशा पद्धतीने जे आहे तर त्याला सगळीकडून सावली केलेली आणि बराचसा जो आहे तर तो एकाच फांदीला बऱ्यापैकी मोहर जो आहे तर तो आलेला आणि अजून थोडा थोडा जो आहे तर तो निघतोय. तर इथे वरती तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा जो होता तर आंब्याला मोहर आलेला. आणि त्यानंतर घराच्या मागे जी sheti आहे तर तिथे आलेले. तर इथे बघा ऊन जे आहे तर ते खूप सारं होतं आणि मुळा जो आहे तर बऱ्यापैकी चांगलं पाणी बसत नाही, त्यामुळे मुळे जे आहे तर ते छोटेच राहिलेले आणि त्याला जे आहे तर ती फुलं आलेली. तर बऱ्यापैकी गावात जे ज्वारी किंवा कडबा, आमच्याकडं तर याला कडबाच बोलतात, तर तो जो आहे तर तो बऱ्यापैकी काढून झालेला, कारण छोटं छोटं जे बाटूक जे आहे तर ते बाटूकच होतं, खूप सारा मोठा नव्हता. तर तो बऱ्यापैकी काढून जो आहे तर तो झालेला आणि अशा पद्धतीने आळाशा लावून जो आहे तर तो ठेवलेला, कारण त्याला मध्ये मध्ये जे आहे तर ते ज्वारीचे बोंड होते किंवा कणसं, तर ते काढण्यासाठी अशा पद्धतीने तो जो कडबा आहे तर तो वाळत ठेवलेला आणि बाकीचा काढायचा होता. तर बॅक साईडचा जो वेव्ज आहे तर मी तुम्हाला दाखवते की माझ्या सासरकडे जो व्लॉग वेव्ज आहे तर तो कशा पद्धतीने आहे. तर तुम्ही जिकडे कुठे बघाल तर तुम्हाला फक्त डोंगरच दिसतील. अशा पद्धतीचा जो वेव्ज आहे तर तो आहे माझ्या सासरी म्हणजेच की गावी. आणि त्यानंतर आता आपण जे आहे तर ते आज आंब्याच्या झाडांना करणार होतो आळी, कारण ह्याच वर्षी पावसाळ्याच्या सीझनमध्ये जे आहे तर ते आंब्यांची लागवड केलेली. तर खूप दिवस झाले सासरी गेले नव्हते, तर म्हटलं आता आलेच आहे मम्मीकडे तर जाऊन यावा.
तर त्यासाठी इथे बघा हा जो आंबा आहे तर तो हा दोन ते तीन वर्षांचं जे आहे तर ते झाड आहे आणि हे पेरूचं झाड याच वर्षी जे आहे तर ते चांगलं झालेलं आहे किंवा ग्रोथ झालेली आहे त्याची, कारण भरपूर असं पाणी जे आहे तर ते त्याला बसते. आपण जेव्हा आंब्यांच्या झाडांना पाणी सोडतो तेव्हा ह्या झाडालासुद्धा खूप छान पाणी बसतं. तर इथे बघा ही जी आहेत तर ही झाडं आपण याच वर्षी लागवड केलेली आहे, म्हणजेच की जून ते जुलै दरम्यान जे आहे तर ती ही झाडं लावलेली आणि त्याला आळं जे आहे तर ते खूप छोटं होतं आणि पाणी जे होतं तर त्याला परफेक्टली बसत नव्हतं. तर त्यासाठी माऊ आणि कौस्तुभ जे आहे तर ते घरीच ठेवले होते, म्हणजेच की माझ्या जावेकडे. आणि मी जे आहे तर ते झाडांना अशा पद्धतीने आई करायला आले होते. आईसुद्धा आल्या होत्या, तर आई दुसरीकडे करत होत्या आणि आज जे आहे तर ते स्टँड घेऊन आलेले नव्हते. सो झाडावरती मोबाईल जो आहे तर तो अडकून अशा पद्धतीने व्हिडिओ जे आहे तर ते शूट करायचं काम चाललेलं. तर गावाकडे गेले तर तुम्ही मला तरी शेतीत जे आहे तर ते बऱ्यापैकी काम करायला आवडतं, तर तुम्ही करता की नाही? गावाकडे गेल्यावर तुम्ही तिथलं वातावरण किंवा तिकडची कामे कशा पद्धतीने एन्जॉय करता ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आपण कधीतरी गेलो आणि अशा ॲक्टिव्हिटी केल्या तर मला तरी खूप सारी आवड आहे किंवा आवडतं. सो तुम्हाला आवडतं की नाही ते कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा गावाकडे जे आहे तर ते बोर आहे आणि पाणी घालायला कोण नसतं, रोज डेलीचं पाणी घालायचं म्हटलं तर. तर त्यासाठी झाडांना जे आहे तर ते अशा पद्धतीने ठिबक सिंचनचे पाईप जे आहे तर ते लावलेले. तर इथे चिक्कूचं झाड आहे तर ते चिक्कू बघू शकता, खूप सारे त्याला आता फुलं वगैरे लागलेली आहेत. तर अशाच पद्धतीने जे आहेत तर ते सगळे आळे मी आता करून घेतलेले. तर इथंसुद्धा तेच झालं होतं, मोबाईल हातात घेऊन जे आहे तर ते आळं करायचं काम झालं होतं, तर ते बऱ्यापैकी जमत नव्हतं. तर सगळे आळे वगैरे करून झाल्यानंतर मी गेले होते घरी. आणि गावाकडे जे आहे तर ती बरीचशी मुलं आता हे जे मध आहे तर ते काढायला जातात. तर खूप छान फ्रेश अशी मध भेटली होती, तर ती सासूबाईंनी आमच्यासाठी त्यांच्याकडून घेतलेली, तर त्या मधेचा एन्जॉय केला. तर त्यानंतर आईंनी ह्या डबल बीच्या शेंगा ज्या आहेत तर त्या काढून ठेवल्या होत्या.